तुकारामाने सांगितलेली भूताची गोष्ट ऐकून पाहुणा खूप घाबरून गेलेला असेल असे त्याला वाटले. पण प्रत्यक्षात पाहुणा तर खुदू खुदू हसू लागला. ते पाहून मात्र तुक्याच्या कपाळाला आट्या पडल्या. रागही आला. म्हणजे हा काय चावटपणा? माणूस आहे का कोण आहे? भूताची गोष्ट ऐकायची आणि घाबरायची नाही म्हणजे काय? भलतेच काहीतरी. त्याने पुन्हा एकदा निक्षून सांगितले, तुम्ही हसताया पर पस्तावाल बघा एखाद्या येळी. कुठं भेटत्याल भूत ते सांगाय यायचं नाही. ते हे ऐकून पाहुणा एवढंच म्हणाला, का हो पैलवान, ही भूतं असत्यात तरी कुठं? मग त्यावर तुकारामाने जी माहिती सांगितली तीवरून पाहुण्याला एवढे समजले की ही भूते कुठेही असू शकतात. ती अमक्या ठिकाणी नाहीत असे कुणालाही छातीवर हात ठेवून सांगता यायचे नाही. कदाचित ती सध्या आपल्या घरात माळवंदावर बसलेली असतील. कदाचित ती अगदी याच वेळी आपल्या पाठीमागून पावले टाकीत अगदी अदबीने येत असतील. साधारणपणे सांगायचे म्हणजे ती कुठल्याही पडक्या वाड्यात, विहिरीत, मसणवटीत असतातच. विशेषतः विहिरीत हडळ असते आणि ती सुंदरबाईचे रूप घेऊन इकडे तिकडे हिंडत असते. कुणी एकटा दुकटा आढळला तर त्याला विहिरीत नेऊन मारते, बिलकुल हायगाय करीत नाही. पिंपळावर तर मुंजा हटकून असतो आणि वड, पिंपरणी, लिंब असल्या झाडावरही भूते माकडासारखी गर्दी करून बसलेली असतात. दिवसा ती काही करत नसली तरी रात्रीच्या वेळी त्यांना उजाडते त्यावेळी मात्र ती कुठेही आणि कुणाच्याही वेशात भेटतात. त्यांचे पाय उलटे असतात असे म्हणतात, पण तसे काही त्यांच्यावर बंधनच आहे असे नाही. अमावस्येच्या रात्री तर ही हमखास फिरायला निघालेली असतात. अशा वेळी त्यांच्यासंबंधी काहीही बोलणे अगर त्यांच्या दृष्टीस पडणे हे धोक्याचे असते. आता माळ निम्म्याच्या वर तुडवून झाला होता आणि समोरचे एकुलते एक पिंपरणीचे झाड जवळ येत चालले होते. वाऱ्याने त्यांची पाने विचित्रपणे सळसळत होती. झाडाची रस्त्यावर पडलेली सावली त्या अंधारातही चांगली दिसत होती. सावलीचा तो काळा डाग रस्त्यावर चमत्कारिक रीतीने हलत होता. तुकारामाने सांगितलेली माहिती ऐकून घेतल्यावर पाहुणा काही बोलला नाही, तसाच पुढे चालला. डोके खाली करून मग त्याने खिशातली विडी काढली, काडीची पेटी काढली. नंतर तो म्हणाला, या पिंपरणीखाली बसायचं का दोन मिनिटं? ते ऐकून तुकाराम एकदम गडबडला आणि बावरून म्हणाला, हा, आणि ते कशाला हो? विडी वडायची आहे, या माळावर काडी नाही पेटायची, बसू तिथंच आणि निघू लगेच काय? नाही, ते खरं तुमचं. पर काय? नाही, या पिंपरणीखाली नगो हो, पुढं ओढा कुठं तरी. का हो, भ्या वाटतंया काय? भ्या म्हणजे काय, पर थोडं वाटतंय खरं. भूत असल म्हणा होय तिथं. नाव काढू नका त्याचं. तुकारामाला घाम फुटला. का ह्या वक्ताला ईशाची परीक्षा? उगी आपलं चला की गुमानं पुढं. काय भेटताय राव? बघू दे तरी मला एकदा कसलं असते भूत ते, आणि तुम्ही बघा माझ्या संगट.
ह्या ह्या आपल्याला नाही बघायचं हां, तुकाराम भिऊन म्हणाला. हो, आपल्या उद्धटपणामुळे खरोखरच भूत येऊन समोर उभं राहायचं या निसंगाला त्याचे काय? पण आपण आपले जपले पाहिजे. चला हो, एकदा बघाच गंमत. आलंच भूत तर बिडी देऊ त्याला वडायला. भूत विडी वडतं? तुकारामाने तशाही स्थितीत जिज्ञासेने विचारलं. न वडायला काय झालं? भूतच हाय ते. माणसासारखंच सगळं असतंय त्याचं. सिगरेटसुद्धा वडतं एखाद्या बारीला. अगं बाबो, तुकाराम घाबरून म्हणाला. आणि हाडळ असली तर? ती बी वडतीया सिगरेट. तिला काय धाड आली या? लय सुधारली भूत आता. अगं बाओ, तुकारामाने पुन्हा आश्चर्य व्यक्त केले. ही भूताची माहिती त्याला अगदी नवीन होती. भूतातल्या त्या बाया देखील सिगरेट ओढू लागल्या म्हणजे कमाल झाली. आणि तो पिंपळावरचा मुंजा, तो सुद्धा बिड्या ओढतो का, असा प्रश्न त्याच्या अगदी तोंडावर आला होता. पण सगळे ओढतात म्हटल्यावर त्यात तो आलाच. बामणाची लहान पोरं देखील बिड्या ओढू लागली. हा, खरं ना हो, का चेष्टा करताया माझी? असं म्हणत म्हणत तुकाराम दबकत दबकत पाहुण्याच्या पाठोपाठ झाडाकडे गेला. पाहुण्याने त्याला धीर दिला असला तरी त्याची भीती अजिबात गेली नव्हती. त्याचे काळीज सशासारखे उडत होते आणि सगळ्या अंगावर काटा उभा राहिला होता. एकट्याने पुढे जायची भीती वाटत होती, म्हणूनच तो पाहुण्याबरोबर थांबायला तयार झाला. ते दोघंही जरा अंतर ठेवून झाडाच्या बुंध्याला टेकून बसले. अंधारातच बसले. समोरून माळावरचा वारा सोसाट्याने येत होता आणि त्याच्या अंगावर झेप टाकीत होता. झाडाची पाने जोराने सळसळत होती आणि फांद्या वेड्या वाकड्या हलत होत्या. रात्रीची किरकिर इतकी वाढली होती की नीट आवाजही ऐकू जात नव्हता. सगळीकडे अगदी शांत आणि उदास होते. तुकारामाने आभाळाकडे बघत चांदण्या मोजल्या. मग त्याला पान तंबाखूची आठवण झाली. खिशातली चंची काढून त्याने वर गुंडाळलेला दोरा उलगडला. त्यालाच अडकविलेल्या अडकी त्याने सुपारी कातरली. भुगा तोंडात टाकला. मग पान काढून ते पुसले. चुन्याच्या डबीला नख लावून चुन्याचे पट्टे अंधारातच पानावर ओढले. कात खाल्ला. तंबाखू खाल्ली. दोन मिनिटे चघळून शेजारी पिंक टाकली. अशी चार दोन मिनिटे गेली. थुंकून थुंकून पान संपून गेले. गालातून जीभ फिरवून तुकारामाने राहिलेला भागही तोंडाबाहेर का टाकून दिला. मग मात्र त्याला अस्वस्थ वाटू लागले. कुणीतरी भीतीचा काळा पंजा त्याच्यासमोर धरू लागले आणि त्याचा जीव वर खाली होऊ लागला. या पाहुण्याच्या नादाने आपण अशा भयान वेळी इथे बसलो, नाहीतर बाप जन्मी कधी बसलो नसतो. नसती बिलामत. एखाद्या वेळी दिसला वेडावाकडा प्रकार म्हणजे गच्छंतीच व्हायची आपली. छे छे, इथे बसण्यात फार गाढवपणा आहे. अजून कसे या पाहुण्याचे विडी ओढणे संपले नाही? अशा विचारात इतका वेळ उगीच इकडे तिकडे फिरवीत राहिलेली आपली दृष्टी त्याने पाहुणा बसला होता त्या जागेकडे वळवली आणि तो म्हणाला, पण पण म्हणाला काही नाही. त्याची दातखिळीच बसली, कारण त्या ठिकाणी पाहुणा नव्हताच, कुणीच नव्हते. झाडाच्या बुंध्याला टेकून जिथे तो मगाशी बसला होता ती जागा आता रिकामी होती, पूर्ण रिकामी. आणि त्या ओसाड भयान माळावर त्या पिंपरणीच्या दाट काळ्या सावलीखाली तुकाराम एकटाच होता, अगदी एकटा. काय झाले ते प्रथम त्याला समजलेच नाही. मग कुणीतरी भयानक भीतीने थंड व बधीर हर करणारे हपकारे त्याच्या तोंडावर मारले आणि त्याच्या सर्वांगात मुंग्या पसरल्या. एक मोठी किंकाळी फोडावी असे त्याला वाटले, पण त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडेना. एक क्षणभरच हे असे झाले. मग एकाएकी त्याच्या पायात विलक्षण गती आली. तो पळाला. डोळे फिरवीत, चेहऱ्यावरून घामाचे ओघळ येत आणि तोंडावाटे अक्षरही न काढता तो पळत सुटला गावाच्या दिशेने. आलेल्या वाटेने तो चौखूर उधळला, पार दिसेनासा झाला. तो गावात येऊन पोहोचला तेव्हाही त्याच्या तोंडून एक अक्षर बाहेर पडत नव्हते. सगळे कपडे भिजून चिंब झाले होते आणि त्याला विलक्षण धाप लागली होती. लोकांनी त्याला नीट बघितले, बसविले, पाणी पाजले आणि विचारले, अरे तुका, काय झालं, कशाला भ्यालास? आपण पाच पन्नास माणसात आहोत हे चांगलं डोळ्यांनी बघितल्यावर तुकाराम सावध झाला. त्याने तोंड उघडले. तो म्हणाला, भयंकर, भयंकर, फार भयंकर. अरे पण काय? माळावरच्या पिंपरणीखाली एक एका भूताची गाठ पडली. त्याची माझी कुस्ती झाली. चितपट केलं त्याला मी. तवा खवळून माझ्या अंगावर आला आणि माळ सरस्तोवर मागं लागला. आणि असं म्हणून तुकारामाने पहिल्यांदा किंकाळी मारली आणि तो पुन्हा बेशुद्ध पडला. समोरून सारखा वारा येत होता. विडी पेटता पेटेना म्हणून पाहुणा आपल्या जागेवरून उठला आणि झाडाच्या पाठीमागच्या बाजूला गेला. तिथे वारा अगदी मंद होता. काडी ओढून त्याने विडी पेटवली. तिथे चार दोन मनसोक्त झुरके घेतले आणि नाकातोंडातून गरम धूर काढीत तो अगदी निवांतपणे पडून राहिला. त्याला आपल्या सोबत्याचे हसू येत होते. काय सारखा भूताची भीती दाखवित होता. बघितले तर हत्तीसारखा गडी, पण उगीच मिलमिशा. स्वतःच गोष्टी सांगत होता आणि स्वतःच लटपट कापत होता आणि सारखा भूत दिसेल भूत दिसेल म्हणून धाक घालीत होता. या विचारात काही मिनिटे गेली. आपल्या सोबत्याचे एक अक्षरही ऐकू आले नाही हे बघून पाहुणा मनात चमकला. गडबडीने विजी विडी विझवून तो अलीकडच्या बाजूला आला. त्याने बघितले, पण कुणीच नव्हते तिथे. तो पैलवान बसला होता ती जागा अगदी रिकामी होती. त्या ओसाड माळावर दाट सावलीच्या पिंपरणीखाली तो अगदी एकटा होता आणि रात्र अमावस्येची होती. ते बघून पाहुणा एकदम बधिरला. काय झाले ते प्रथम त्याला नीट समजलेच नाही. डोळे चोळून त्याने पुन्हा पुन्हा एकदा नीट बघितले आणि मग त्याचा भयंकर अर्थ त्याच्या ध्यानी आला. मग तो तिथेच थांबलाच नाही.
भीतीने गुरासारखा ओरडला. त्याचे सगळे रक्त उलते पालते झाले आणि एक किंकाळी फोडून तो विलक्षण वेगाने पळाला. दगडा धोंड्यातून, ओढ्या नाल्यातून, राणा वनातून पळाला. पळताना त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तोंडावरून घामाचे पाट वाहत आहेत. चेहरा पांढरा फटक पडला आहे. छाती भात्यासारखी वर खाली होते आहे. अशा स्थितीत तो कुठल्या तरी वस्तीला येऊन पडला. मरू घातलेल्या जनावरासारखा फेस गाळू लागला. अशा रीतीने पिंपरणीवरच्या भूताने आल्या आल्या दोन माणसांना दणका दिला. ते भूत पुढे लवकरच मोठे झाले. त्याची वंशावळही वाढली. जाता येता माणसांना अडवून त्याच्याशी ते दंगामस्ती करू लागले. कुणी त्याला झाडाच्या बुंध्याला ठे टेकून संबंध रस्त्यावर पाय पसरून बसलेले स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. अमावस्येच्या रात्री कुणी संबंध माळावर दिवट्याच दिवट्या नाचताना पाहिल्या. त्यावरून तेथे शे दीडशे तरी भूते असावीत असे लोकांना स्पष्ट कळून चुकले. आता ती वाट बंद झाली आहे. रात्रीच्या वेळी तर तिकडे कुणी फिरकतही नाही. येऊन जाऊन गावातले धाडसी लोक तेवढे अमावस्येच्या रात्री तिकडे जातात. भूतांच्या दिवट्या नाचताना बघतात आणि त्यांच्या पंक्तीला बसून जेवण करून माघारी येतात. आणि तुकाराम लांडगेही नेहमी गुंडगुळ्याच्या माळावर भूताशी आपण कशी कुस्ती केली त्याचे फक्कड वर्णन सांगत असतो.